हनुमान जयंती म्हणजे भक्तीचा उत्सव आणि श्रद्धेचा जल्लोष. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे हनुमान जयंती मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. देवस्थानाच्या वतीने पारंपरिक पूजन, आरती आणि भागवत सप्ताहासह भाविकांना महाप्रसादाचा लाभ मिळाला. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे हनुमान मंदिर देवस्थानच्या वतीने हनुमान जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. हनुमान हनुमंतरायाचे पूजन, महाआरती आणि भागवत सप्ताहाने मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. या पवित्र दिवशी मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी झाली होती. महिलांनी पारंपरिक पोशाखात आणि भक्तजनांनी जय श्रीरामाच्या गजरात सामील होत हनुमंतरायाचे दर्शन घेतले. भागवत सप्ताहात ज्ञानेश्वरी, रामचरितमानस आणि हनुमान चालिसा पठणाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमानंतर मंदिर परिसरात भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. देवस्थानाच्या वतीने सुरळीत नियोजन करून हा उत्सव यशस्वी करण्यात आला. श्रद्धा, भक्ती आणि सामूहिक सहभाग यांचे सुंदर दर्शन या प्रसंगी घडले. श्रद्धा, सेवा आणि भक्तिभावाने परिपूर्ण असा हा हनुमान जयंतीचा उत्सव वाठोडा शुक्लेश्वर येथील हनुमान जयंतीने संपूर्ण गावाला एकत्र आणलं. असे धार्मिक कार्यक्रम सामाजिक एकतेचा संदेश देत राहो हीच सदिच्छा.